हां सर, तुमचं नाव सांगा.
नाव माझं सूर्यकांत विठ्ठलराव फड, राहणार हिंगणगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
गाव. बरं. तुम्ही हे किती वर्षापासून असे लागवड करताय?
सर, हे दोन वर्षापासून आम्ही सरी आणि टोकन पद्धतीनं करतो.
हां.
तर ह्याच्यामध्ये आम्हाला जवळजवळ पन्नास ते साठ टक्के बियाची बचत आहे, खताची पन्नास टक्के बचत आहे.
हां. हां.
आणि पुढं हे एक किलोला सरासरी आम्हाला एक ते दीड कट्टा उत्पन्न येते एक किलोला.
हां हां हां.
बा
म्हणजे जवळपास एक किलोला एक क्विंटलचा उतारच्या आसपास येतं या.
हो, सत्तर ऐंशी किलो सरासरी येते.
हां हां.
आणि तेच पेरणी केलं तर एकरी तीस किलो बियाणं लागते आणि ते एकरी आठ ते दहा कट्टे होते.
हां.
मग इथं ते दहा किलोच होते आम्हाला नि तिसऱ्या हिच्या रानातच.
हां हां हां. हां. आणि तुम्ही हे सऱ्या जे ओढल्यात ते ट्रॅक्टरनं ओढल्या का कशानं?
ह्या ट्रॅक्टरनं वडलेले की
म्हणजे सर्वसाधारण शेतकरी आपला बैलगा आपलं बैलाने ह्यानी ह्यानं पण ओढू शकतो ना सऱ्या?
कशाने बैलाने वडू शकता. आणि हे आता आपले भाजीपाले सरी असे बेड नाही काही नाही, जसे सरी पाडतो भाजीपाल्याला आपण पारंपरिक तसेच आहे.
हां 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 हां. ह्या सरीतल्या सरीतलं अंतर किती आहे?
हे दोन फूट आहे सरासरी,
दोन फूट आहे का? सरासरी म्हणजे कमी जास्त आहे का दोन फुटाचंच ठेवलं आहे तुम्ही असं काही?
दोन फुटच ठेवलेलं आहे.
हां.
पण ते थोडं माती चोपली कुठे दोन बोट चार बोट कमी जास्त होऊ शकते.
आणि तुम्हाला हे यंत्र वापरताना काही अडचण येते का पेरायला, आपलं बी टोकन पद्धतीला काही काय व्यवस्थित होतं आहे सगळं?
सगळं व्यवस्थित होते, फक्त वापसा पाहिजे. आपण जसं ट्रॅक्टरला पेरणी यंत्राला वापसा पाहिजे तसं वापसा पाहिजे.
हां हां. हां हां. म्हणजे
चिखल झाला तर थोडं चलत नाही बरोबर.
हां, म्हणजे ते यंत्र मोठे आणि हे छोटं, पण काम व्यवस्थित होतं आहे का सगळं?
हां, त्या यंत्रापेक्षा ह्याचं चांगलं आहे. बियाणं एकदम दुप्पटच बचत आहे.
हां, तुम्ही काय काय लागवड करता ह्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये आम्ही मूग, उडीद, सोयाबीन, तूर.
हां, म्हणजे बाकी सगळे तुम्ही आता हे खरीपातले रब्बीतले सगळे पिकं घेऊ शकता.
हो, आता ज्वारी बाजरी काही घेतली नाही आणि ती आमच्याकडे पीक सध्या नाही बी. पण
हां हां. आणि तुम्ही जे पारंपरिक पद्धतीनं पेरणी करीत होते पहिले आणि त्याच्यात आणि ही जी आता बेडवर केली ह्याच्यामध्ये म्हणजे बाकीच्या गोष्टीमधून तुम्हाला आणखीन काय वाटतं की दुसरा काही बदल आणखीन फवारणी करण्यासाठी किंवा तुम्ही तुमचं आणखीन काही?
फवारणीला काय दोन्ही सारखे पडतंय, पण पाणी कमी झालं जास्त झालं तरी हे सरी असल्यामुळं शोषित आहे.
हां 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 हां.
जास्त झालं सोडून देते, कमी पडलं तर ते मध्ये स्पंजसारखं ओलावा राहते सरीमध्ये, पिकावर काहीच परिणाम होत नाही.
हां हां.
उलट जशाला तसं चांगलं राहते, बाकी सुकत येत.
आता तुम्ही कशाची टोकन पद्धती करालीत?
आता सोयाबीन करायला आणि मूग.
सोयाबीन आणि मूग. बरं.
शेतकऱ्याला काय सल्ला देणार पुढं?
हां, बाकी आता शेतकरी आले तर सगळे शेतकऱ्यासाठी काही सांगा.
त्यांना काय सल्ला देणार तुम्ही पुढं?
प्रत्येक शेतकऱ्याला हे असं आहे, सरी पद्धत करा.
हां
सरी जरी नाही झाली तर एखाद्या वेळेस तुम्ही पण ठोकून पद्धत करा यंत्रानं.
हां हां हां.
सरी केल्यास तर चांगलीच आहे, पण नाही जरी एखाद्या वेळेस घडली तर टोकन पद्धत करा.
हां.
एक तर बियाची बचत आहे आणि उत्पन्नात वाढ आहे.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की हवा खेळती राहते, दोन अं- अंतर चांगलं राहतं आणि त्याच्यामधून उत्पन्न चांगलं भेटते.
हो.
हो, चालेल, धन्यवाद सर.
फोटो काढा.